अरे, हिरवी टोपी घालून हिरवे झेंडे फिरवणाऱ्या बडव्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नका. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदुत्व चालवणारी लोक आहोत. आम्ही बाळा
कुठल्याही समाजाला दुखवणं ही आमची संस्कृती नाही आणि अशा प्रकारे कधी कोणाला दुखवलं गेलं असेल तर ते मन मोकळे करून त्याची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. कदाचित अनावधानाने काही लोकांचं असं म्हणणं आहे की माझ्याकडून विशिष्ट बडवे समाजाबद्दल काही वाक्य निघालं, पण ज्या क्रूर कर्मा अफजल खानाने पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरावर हल्ला केला, त्यावेळी ज्यांनी रक्षण केलं त्या समाजाबद्दल माझ्या तोंडून कधीच वाईट वाक्य निघू शकत नाही. परंतु जर निघाली असेल तर मी त्यासाठी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. सर्वच माझं कुटुंब आहे, हा महाराष्ट्र माझा परिवार आहे आणि हा समाज देखील माझा परिवार आहे. धन्यवाद.